आज गणेश जयंती, आपल्या गणपती बाप्पांचा वाढदिवस आहे आणि गणपती बाप्पांना मोदक खूप आवडतात, त्यामुळे गणपती बाप्पांसाठी मोदकाचा नैवेद्य केलेला आहे. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. थेऊर थेऊर गणपती, श्री क्षेत्र थेऊर, अष्टविनायकाचा हा गणपती आहे आणि आज आम्ही थेऊरला आलो आहे. थेऊरचा गणपती, चिंतामणी मंदिर थेऊर. हे देवळाचा आवार आहे सगळा छान. आता तयारी चालली आहे त्यांची, कारण गणेश जयंती येते आहे, गणपतीचा वाढदिवस, त्यामुळे सगळा मंडप आणि छान अशी तयारी केलेली आहे. हे बघा, सगळा आवार खूप छान आहे, शांत आणि प्रसन्न वाटतंय सगळं. हे या सगळ्या पिशव्या ठेवलेल्या आहेत आणि त्या पिशव्यांमध्ये आपले चप्पल बूट ठेवायचे आणि प्रत्येकाने आपला नंबर लक्षात ठेवायचा आणि दर्शन करून आल्यावर ह्या पिशव्या पिशवीतनं आपण चप्पल बूट घ्यायची. अशी इथे छान सोय केलेली आहे आणि मंदिराचा परिसर, मंदिर सगळं स्वच्छ आहे, छान आहे, प्रसन्न वाटते. चप्पल बूट काढायचे आणि इथे येऊन प्रथम पाय हातपाय धुवायचे आणि मग देवळात जायचं. अष्टविनायकपैकी गणपती थेऊरचा गणपती आहे चिंतामणी. त्या थेऊरच्या गणपतीचं दर्शन आज घेण्यासाठी आलेलो आहोत. हे फुलं आणि दुर्वा घेतलेल्या आहेत. आता गणपतीचं दर्शन घेऊया. थेऊरच्या गणपतीचं दर्शन. घंटा किती छान आहे. त्या घंटेचा आवाज पण खूप छान घुमतो हे बघा. गणपती बाप्पा मोरया मोरया गणपती बाप्पा. कळसाचं दर्शन खूप छान होतंय बघा. छान सूर्याची किरणं पडली आहे, त्यामुळे सुंदर कळस कळसाचं दर्शन झालेलं आहे. अशा गणपतीचं दर्शन झालेलं आहे. गणपती बाप्पा अष्टविनायकापैकी एक गणपती आहे आणि सकाळी घरातनं लवकर निघाल्यामुळे आमचं दर्शन खूप छान झालं. आता खूप गर्दी झालेली आहे, कारण हे बसेस येतात अष्टविनायकाच्या, त्यामुळे गर्दीचे का खूप गणपतीची दर्शनासाठी गर्दी झाली. गणपती बाप्पा मोरया. महर्षी वेदव्यास आणि आपले गणेशजी गणपती बाप्पांचं अध्ययन चालू आहे.